अलमट्टी धरणाच्या उंचीवरील शिरोळ तालुक्यातील अंकली टोल नाक्यावर चक्काजाम आंदोलनसाठी सरकारनं लेखी दिल्याप्रमाणे बुधवारी एकवीस रोजी होणाऱ्या बैठकीसाठी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी संघर्ष समितीसह इतर संघटनांच्या प्रतिनिधींनाही सरकारनं बोलवणं अपेक्षित होतं. मात्र महाविकास आघाडीच्या एकाही लोकप्रतिनिधीला बोलवण्यात आलेलं नाही. हजारो लोकांच्या भावना आणि संघर्ष सरकारला केवळ पक्षीय रंगातून दिसत असतील तर ही लोकशाहीची शोकांतिका आहे, अशी भावना व्यक्त होतीये. कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये दरवर्षी भयावह पूर परिस्थिती निर्माण करणारं अलमट्टी धरण उंचीवाढीचा निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी अलमट्टी उंचीवाढ विरोध सर्वपक्षीय संघर्ष समितीच्या वतीनं चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आलंय. यामध्ये महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी आघाडीवर होते. कर्नाटक सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची पाचशे चोवीस मीटर निर्णयाच्या विरोधात केंद्र सरकारला जाग आणण्यासाठी शांततेच्या मार्गाने चक्काजाम आंदोलन रविवार दिनांक अठरा मे रोजी अंकली पूल, कोल्हापूर रोड, सांगली येथे करण्यात आलं. पूरग्रस्त होण्यापासून आपलं गाव, शेत आणि कुटुंबाला वाचवण्यासाठी हजारोंच्या संख्येनं या चक्काजाम आंदोलनात सहभागी झाले होते. याची दखल घेत राज्य सरकारकडून अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास महाराष्ट्र शासनाचा तीव्र विरोध असून याबाबत एकवीस मे रोजी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत मंत्रालय स्तरावर दुपारी तीन वाजता बैठक होणार असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. दरम्यान कर्नाटक राज्यानं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याबाबत सुरू केलेल्या हालचालीमुळे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यामध्ये पूरबाधित शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाचं वातावरण पसरलंय. या प्रश्नी राज्य शासन अलमट्टी धरणाच्या विरोधात ठामपणे असून प्रसंगी न्यायालयीन लढाई देखील लढण्यासाठी सज्ज आहे. पूरबाधित असलेल्या जनतेच्या भावना व येथील स्थानिक लोकप्रतिनिधींचा या यासाठी सातत्याने सुरू असलेला पाठपुरावा या अनुषंगानेच बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील संवेदनशील आहेत. जलसंपदा मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीमध्ये राज्य शासनाच्या वतीनं करावयाच्या सर्व उपाययोजनांवर चर्चा करण्यात येणार आहे. मात्र या बैठकीसाठी अलमट्टी उंचीवाढ विरोधात आंदोलन उभ्या करणाऱ्या महाविकास आघाडीच्या एकाही लोकप्रतिनिधींना बोलावण्यात आलेलं नाही. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.